तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्गमूळ या टॉपिक वरती पोलीस भरतीला म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरतीला मागील 4 ते 5 वर्षामध्ये कसे प्रश्न पडले होते याचं विश्लेषण बघणार आहोत आणि येणाऱ्या पोलीस भरतीला जी 2025 मध्ये होईल तिला कसे प्रश्न पडतील वर्गमूळ या टॉपिक वरती ते बघणार आहोत. ओके, याआधी मी वर्गमूळ, त्यानंतर बघा वयवारी, शेकडेवारी अनेक टॉपिकचे व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत आणि त्याची प्लेलिस्ट अवेलेबल करून दिलेली आहे. जर तुम्ही ते बघितलं नसेल तर बघा नक्की जाऊन ते बघा, म्हणजे त्याची तुम्हाला मदत होईल. आता बघूया वर्गमूळ या टॉपिक वरती प्रश्न कसे विचारतात. ओके, पण याआधी तुम्हाला वर्ग म्हणजे काय माहित पाहिजे, त्यानंतर कोणत्याही संख्येचे वर्ग कसा करतात ते माहित पाहिजे, त्यानंतर वर्गमूळ कशाला म्हणतात किंवा कोणत्याही संख्येचं वर्गमूळ कसं काढतात ते माहित पाहिजे. ओके, आणि जरी तुम्हाला ते माहित नसेल तर बघा ऑलरेडी मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, नक्की जाऊन ते बघा. आता प्रश्न क्रमांक आपण 1 बघूया. 241 चा वर्ग किती असं विचारलंय. आता वर्ग म्हणजे तुम्हाला माहित आहे कोणत्याही संख्येचा मी जर 2 वेळेस गुणाकार केला तर ते त्या संख्येचा वर्ग असतंय. मग करूया 241 चा 2 वेळेस गुणाकार. बघा 241 गुणिले 241. ओके, गुणाकार करूया. बघा 1 1 1, 1 4 4, 1 2 2, 0 4 1 4, 4 चौक 16, हातचा 1, 4 2 8 आणि 1 9, या ठिकाणी 00. ओके, बे 1 बे, बे चौक 8, त्यानंतर बघा बे दुने 4 आणि करूया याची ऍडिशन 1 1, 4 आणि 4 8, 2 आणि 6 8 आणि 2 10, हातचाला 1, 1 9 10 आणि 8 18, हातचाला 1 4 आणि 1 5, 58 0 81 हा 241 चा वर्ग असेल. मग पर्याय क्रमांक 2 ला 58 0 81 दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. ओके, प्रश्न क्रमांक 2 जर बघितलं तर बघा इतके सोपे प्रश्न पोलीस भरतीला येऊन गेले. वर्गमुळात 625 वजा वर्गमुळात 169 बरोबर किती असं विचारलं. ओके, आता विद्यार्थ्यांना वाटते अवघड प्रश्न आहेत, पण एकदम बेसिक मधले प्रश्न आहेत. आता 625 कोणाचा वर्ग आहे, तो जर वर्गमुळात आहे तर तो नक्की कोणता तरी वर्ग आहे. मग तो कुणाचा वर्ग आहे तर 25चा, म्हणजे 625 बाहेर त्यांनी 25 आला, वजा हा जो 169 वर्ग मुळात आहे तो बाहेर त्यांनी बघा ज्याचा वर्ग आहे तो येईल. मग तो कुणाचा वर्ग आहे बघा 13चा, म्हणजे बाहेर त्यांनी तो 13 आला. मग 25 मधून 13 गेले किती राहिले बघा तर 8 आणि 5. ओके, तर 25 मधून 13 गेले तर 7 आणि 5 12 राहतात. ओके, 12 राहतात. मग 12 पर्याय क्रमांक 1 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. जर बघा प्रश्न क्रमांक 3 आपण पाहिला तर काय विचारलंय बघा, वर्गमुळात 50 चा वर्ग वजा 14 चा वर्ग बरोबर किती. मग करूया बघा आता 50 चा वर्ग म्हणजे काय, कोणतीही शून्य असलेल्या संख्येचा वर्ग करायचा कसा, फॉर एक्झाम्पल 50 चा वर्ग म्हणजे 50 गुणिले 50 करायचं. ओके, मग 5 चा 5 चा गुणाकार करू, 5 5 25 आणि त्याच्यावरती 2 शून्य देऊन टाकूया. ओके, 2500. मग 50 चा वर्ग आला बघा 2500 वजा 14 चा वर्ग किती 196. ओके, मग 2500 मधून 196 वजा केले तर किती राहतात या ठिकाणी करूया. 2500 मधून ओके वजा करूया 196.
आता 0 तून 6 जात नाही. ओके, मग 0 तून 6 जात नाही तर इकडून हातचा घेऊ, पण त्याला हातचा गेला बघा खालचा वजा होत नाही. मग इथून हातचा घेऊ तर राहिले 4. या ठिकाणी 10 राहतात, पण 10 तिकडे 1 झाली तर 9. या ठिकाणी 10, 10 तून 6 गेले 4, 9 तून 9 गेला 0, 4 तून 1 गेला 3 आणि 2 2, म्हणजे 2304 याचं उत्तर असेल. ओके, वर्गमुळात 2304, पण पर्यायामध्ये बघा वर्गमुळात 2304 असं काही आहे नाही. ओके, मग आपल्याला हा वर्गमुळाच्या बाहेर करावं लागेल. मग तो वर्ग कुणाचा असेल तर काय करायचं बघा, हे जे शेवटचे अंक दिसतात पर्यायामध्ये 6 8 6 2, ओके, यांचा वर्ग करून बघायचा. 6चा वर्ग 36, या ठिकाणी शेवटी 4 आहे आणि 6चा वर्ग 36 म्हणजे शेवटी 6 आहे, म्हणजे याचा विषय संपला. ओके, हा जो 48 आहे बघा शेवटी 8 आहे, 8चा वर्ग 8 8 64, 4 येतात आणि शेवटी 4 आहे, म्हणजे 48चा वर्ग येऊ शकतो. ओके, मग 48चा आपण वर्ग करून बघूया. मग आता 48चा वर्ग करायचा कसं तर बघा, कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग करायचा कसा, याची शॉर्ट ट्रिक मी सांगितलं आहे ना, त्याचा लॉंग व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तो तरी तुम्ही जाऊन नक्की बघा. ओके, बघा याचा वर्ग करायचा कसं तर पहिल्या संख्येचा वर्ग 8चा वर्ग 64 चे 4, 8 4 6. ओके, तिघांचा गुणाकार 4 8 32, 32 दुने 64 आणि 64 6 किती होतात तर 70. ओके, 70 मधला 0 या ठिकाणी 7 आला हातचा. त्यानंतर बघा याचा वर्ग 4चा, 4चा वर्ग 16 आणि 16 आणि 7 किती होतात 23. ओके, 23 4 48चा वर्ग आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असेल. ओके, जर ट्रिक समजली असेल तर बघा व्हिडिओ रिपीट करून बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आता प्रश्न क्रमांक 4 बघूया. बघा अशा प्रकारचे प्रश्न अनेक वेळा आले आणि या प्रश्नामध्ये स्टेपनुसार जाणं गरजेचं आहे. आता स्टेपनुसार कसं जायचंय बघा, सर्वप्रथम बघा जो सर्वात शेवटचा वर्गमूळ आहे ते 169 आहे, म्हणजे वर्गमुळात 169 आहे. आणि जर वर्गमुळात 169 आहे या ठिकाणी आपण पाहिलं वर्गमुळात 169, 169 कोणाचा वर्ग आहे 13चा, म्हणजे हा बाहेर येते 13 येईल. ओके, मग या ठिकाणी बघा 4 तसाच राहिला, अधिक वर्गमुळात 12 तर होतात आणि अधिक याचं उत्तर किती आलं 13. ओके, मग 13 12 किती होणार 25, म्हणजे वर्गमुळात 4 अधिक वर्गमुळात 25. ओके, म्हणजे जे वर्गमुळात 25 आहे ते बाहेर येतील किती येतील 5, म्हणजे वर्गमुळात 4 तर होतात, अधिक याचं उत्तर आलं 5, मग 4 आणि 5 होतात वर्गमुळात 9 आणि वर्गमुळात 9 बाहेर येतील किती येतील 3, कारण की 9 हा 3चा वर्ग आहे. ओके, मग 3 पर्याय क्रमांक 1 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. आता बघूया पोलीस भरतीला पडणारे आणखी काही प्रश्न. ओके, प्रश्न क्रमांक 5 बघा, याआधी आपण 4 पाहिले, आता 5वा बघा. 3चा घन वजा वर्गमुळात 144 बरोबर किती असं विचारलंय. आता 3चा घन म्हणजे काय, 3चा घन म्हणजे 3चा 3 वेळेस गुणाकार. कोणत्याही संख्येचा घन म्हणजे त्या संख्येचा त्या संख्येसोबत 3 वेळेचा गुणाकार असतो. मग 3चा घन काढूया बघा, 3चा घन म्हणजे 3 गुणिले 3 आणि गुणिले 3. ओके, मग 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, हा झाला 3चा घन. आणि वर्गमुळात 144 म्हणजे किती बघा, हा जो 144 आहे तो जर वर्गमुळात आहे तर तो नक्कीच कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे आणि तो कोणत्या संख्येचा वर्ग आहे तर 12चा आहे. म्हणजे बघा याच्याऐवजी आपण 27 लिहू शकतो, कारण की 3चा घन 27 आलाय आणि वजा 144 12चा वर्ग आहे. ओके, तो 144 बाहेर येते 12 येईल, मग 27 मधून 12 गेले तर किती राहतात बघा, 7 आणि 8 15 राहतात, म्हणजे 15 या प्रश्नाचं उत्तर असेल. मग पर्याय क्रमांक 2 ला 15 दिसत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर असेल. जर प्रश्न क्रमांक 6 कडे आपण गेलो तर बघा हा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना अडचणीचा जाऊ शकतो. ओके, पण करायचंय काय बघा यामध्ये 5चा चौथा घात, 5चा चौथा घात म्हणजे 5चा 4 वेळेस गुणाकार. मग विद्यार्थी काय करणार, 5चा 4 वेळेस गुणाकार करत बसणार, त्यानंतर एक कोणता तरी आपल्याला संख्या भेटणार आणि तो कोणाचा वर्ग आहे तो पाहणार बाहेर आणणार. पण एक शॉर्ट ट्रिक मी तुम्हाला सांगतो बघा, हा जो वर्गमुळात 5चा चौथा घात आहे त्याला मी असं देखील लिहू शकतो, 5चा दुसरा घात आणि त्याच्या कंसाच्या बाहेर त्याचा दुसरा घात, म्हणजे बेदुने 4 परत तेच उत्तर येते. ओके, ह्या दोघांचा गुणाकार होत असतो. मग बघा या स्क्वेअरला हे रूट कॅन्सल झालं, म्हणजे उरलंय फक्त 5चा वर्ग. मग 5चा वर्ग किती असतो तर 25 असतो, म्हणजे 25 हे याचं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर असेल. ओके, आहे की नाही सोपं? आता बघा प्रश्न क्रमांक 7 कडे जाऊया. हा तर एकदम सोपा आणि बेसिक प्रश्न पडला होता. वर्गमुळात 25 मध्ये काय, कोणाचा वर्ग आहे 25 5चा, तो बाहेर आहे त्यांनी 5, अधिक 36 कोणाचा वर्ग आहे तो बाहेर आहे त्यांनी 6, अधिक 81 कोणाचा वर्ग आहे तो आहे 9चा. ओके, तो बाहेर आहे त्यांनी 9. मग यांची ऍडिशन करायची, झालं उत्तर 5 आणि 6 11, 11 9 20 होतात. मग 20 पर्याय क्रमांक 1 ला तुम्हाला दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर असेल. आता आठवा प्रश्न जर बघितला तर याच्यासारखा सेम प्रश्न आपण मागच्या याच्यामध्ये बघितला. ओके, मागच्या 2-3 प्रश्नापूर्वी बघितला. आता हा प्रश्न कसा सोडवायचा बघा, स्टेप नुसार जायचंय. काय करूया, हा 56 तसाच ठेवूया, अधिक वर्गमुळात 620 देखील तसाच ठेवूया, आणि अधिक हा 25 बाहेर आहे त्यांनी 5, कारण की 25 5चा वर्ग आहे. मग 620 आणि 5 किती होतात 625, म्हणजे या ठिकाणी बघा 56 आणि अधिक वर्गमुळात 625 झाला. ओके, मग वर्गमुळात 625 कुणाचा वर्ग आहे तर 625 25चा वर्ग आहे, मग तो बाहेर आहे त्यांनी 25, म्हणजे बघा 56 आणि अधिक याचं उत्तर आलंय 25, मग 56 आणि 25 81 होतात. ओके, बघा करून 5 आणि 6 1101, हातचा आला 1, 5 आणि 2 7 आणि 1 8. ओके, 56 आणि 25 81, मग 81 वर्गमुळात आहे. ओके, आणि वर्गमुळात 81 कुणाचा वर्ग आहे तर तो 9चा आहे. ओके, 9 9 81, 9चा वर्ग 81 आहे. मग पर्याय क्रमांक 3 ला तुम्हाला 9 दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. आता बघूया आजच्या लेक्चरचे शेवटचे 2 एक्झाम्पल. ओके, या ठिकाणी विचारलं बघा प्रश्न क्रमांक 9, 5.4 चा वर्ग आणि बरोबर किती विचारलंय. आता वर्ग म्हणजे कोणत्याही संख्येचा 2 वेळेसचा गुणाकार, म्हणजेच 5.4 चा तुम्हाला 2 वेळेस गुणाकार करायचा आहे आणि त्याचं उत्तर लिहायचंय. ओके, पण परीक्षेमध्ये इतका वेळ नसतो 2 वेळेस गुणाकार करत बसायला, डायरेक्टली शॉर्ट ट्रिक अप्लाय करायचे. बघा हा जो 5.4 आहे तो घ्यायचा आहे आणि त्याचा वर्ग करायचा आहे, त्याखाली अशा 3 रेषा मारूया आणि 2 मिनिटासाठी पॉईंट विसरूया. ओके, आधी पहिल्या संख्येचा वर्ग बघा, 4चा वर्ग किती 16, 16 मधला 6 या ठिकाणी 1 आला हातचा, या तिघांचा गुणाकार 5 चौक 20, 20 दुने 40, 40 आणि 1 41, 41 मधला 1 या ठिकाणी आणि 4 आला हातचा. ओके, त्यानंतर बघा शेवटच्या संख्येचा वर्ग 5चा वर्ग 25 आणि 25 आणि हातचा आले 4 29, 29. ओके, आणि या ठिकाणी पॉईंट होता, मग पॉईंट किती वेळा आला असेल बघा 5.4 5.4 मध्ये तर 2 वेळेस. ओके, 1 आणि 2 म्हणजे 2 घर सोडून पॉईंट देऊया, म्हणजे 29.16 याचं उत्तर झालं, म्हणजे पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर झालं, सॉरी पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर झालं 29.16 बघा पर्याय क्रमांक 3 ला आहे. ओके, जर तुम्हाला ही शॉर्ट ट्रिक समजली असेल तर बघा फुल व्हिडिओ मी टाकलेला आहे, नक्की जाऊन तो बघा. आता शेवटचा प्रश्न बघा, वजा एकचा चौथा घात आणि बरोबर किती विचारलंय. आता घातांकाचा नियम लक्षात ठेवा, जर कोणत्याही संख्येच्या शेवटी 2, 4, 6, 8 हे जर नंबर तुम्हाला दिसत असतील, कारण की हे सम संख्या आहेत आणि हे जर संख्या तुम्हाला दिसत असतील तर त्याचं उत्तर प्लस मध्ये जात असतंय. आणि जर शेवटी म्हणजे वरती 1, 3, 5, 7, 9 हे अंक दिसत असतील तर त्याचं उत्तर मायनस मध्ये जात आहे. ओके, मग आता वजा एकच्या वरती 4 दिसतोय, वजा एकच्या वरती 4 दिसतो ती समसंख्या आहे, म्हणजे त्याचं उत्तर प्लस मध्ये जाणार, म्हणजे त्याचं उत्तर प्लस 1 असं असणार. कारण की बघा वजा 1 गुणिले वजा 1 गुणिले वजा 1 आणि गुणिले वजा 1 असं 4 वेळेस गुणाकार करायला लावलाय. Minus minus plus, plus minus minus आणि मायनस मायनस प्लस, म्हणजे प्लस मध्ये उत्तर जाणार, म्हणजे 1 1 1 1 1 1 हे त्याचं उत्तर असणार. फक्त ते प्लस की मायनस तो पॉवर ठरवतो. मग यापैकी पॉवर आला तर प्लस, यापैकी पॉवर आला तर मायनस. मग एक पर्याय क्रमांक तुम्हाला 1 ला दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर असेल. अशा प्रकारे आपण पाहिले की वर्गमूळ टॉपिक वरती परीक्षेला कसे प्रश्न येतात. हे आजचं लेक्चर क्रमांक 1 होतं आणि यामध्ये आपण 10 प्रश्न पाहिले. येणाऱ्या पुढील प्रत्येक लेक्चरमध्ये आपण 10-10 असे प्रश्न 100 पेक्षा अधिक पाहणार आहोत. ओके, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांना देखील पाठवा, जेणेकरून त्यांना देखील मदत होईल. Thank you.